श्री स्वामी समर्थ मंडळी, मी अपेक्षा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता, इथे मी पनीर आणलं होतं आणि मी आज पनीरची भाजी बनवणार होते. रोज रोजच भाजीला प्रश्न पडतो आपल्याला की काय बनायचं बनवायचं, तर इथं आज माझा प्रश्न हा मिटलेलाच होता. पनीरची भाजी आणली होती, पनीर आणलं होतं, तर भाजी काय करायची नेमकं हा प्रश्न काही मला पडणार नव्हता. तर चला म्हणलं सगळ्यात अगोदर तिथं भाजीची तयार करून घेऊया. आता इथं पॉलिथिनमधून मी पनीर काढून घेतलं, फ्रीजमधून एक टमाटा काढला आणि ते एक कांदा काढून घेतला. तर तुम्हाला माहिती आहे का, लग्नाच्या आधी पनीर म्हणजे काय मला ख- खरंच माहीत नव्हतं. तुम्हाला पण ऐकून विश्वास येणार नाही. तर इथं पनीर जे आणलं होतं आणि त्याच्यातनं मला असं वास आल्यासारखं झालं होतं. मी परत एकदा वास घेऊन बघितलं, पण असं वास थोडासा येतोच याचा. तर त्याच्यामुळे मी थोडंसं स्वच्छ धुवूनच घेतलं याला एकदा पाण्याने मस्त असं, आणि मगच तयारी करायला घेतली. तिथं कांदा चिरून घेतला सगळ्यात अगोदर आणि कांदा हे मी तळून घेणार होते, त्याच्यासोबतच मी टमाटासुद्धा घेतलं. आता काही काही जणांना भरपूर असा कांदा टाकतात, पण जास्त कांदा मला आवडत नाही, कारण कांद्याचाच जास्त फ्लेवर लागतं त्याच्यामुळे. आणि इथं बाजूलाच मी काही काजू आहेत ते सुद्धा इथं भिजू घालून घेतले होते, कारण आपल्याला शाही पनीर बनवायचं होतं तर काजू तर लागणारच होते, त्याच्यामुळं काजू देखील मी इथं भिजू घालून घेतले होते. आणि जो कांदा आहे ना मस्त असं तेलामध्ये फ्राय करणार होते, एकदम काळा होण्यापेक्षा थोडासा पिवळसरच मी इथं तळून घेणार होते. तुम्ही बघू शकता, जास्त असं काळा वगैरे काय मी इथं तळला नव्हता, फक्त त्याचं कच्चं पण जावं आणि त्याचा जे वास होत येतो तो येऊ नये म्हणून इथं छान असं तळून घेतला आणि मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलं. ह्याचं जे मिश्रण आहे एकदम मस्त होतं बरं का. आता अजूनमधून मी आजकाल ही भाजी बनवते, पण जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला पनीर काय असतं हे खरंच माहीत नव्हतं. लग्न झाल्यापासून भाजी माहीत झाली आणि पनीर काय असतं हे पण माहीत झालं, म्हणून आता आता भाजी करायला मी शिकले आहे. अगोदर तर मला याची भाजी नवीन नवीन असताना यायचीसुद्धा नाही. खरं तर हॉटेलमध्ये खाल्ली ना मग कळत पण नव्हतं याच्यात नेमकं टाकलेलं काय असेल. तर इथं मी काही अद्रक लसूणसुद्धा सोलून घेतला होता, कारण ह्याला अद्रक लसूण तर गरजेचंच आहे. तर अद्रक लसूण इथे मी बारीक करून घेतला मस्त असा. माझं जे लाकडाचं आहे ना हे खलबत्ता, वाटतं तितकं नाही बरं, खूप छान असं वाटलं जातं, कारण ज्याच्यावर ह्याच्यावर जो बत्ता आहे तो मी इथं लोखंडाचा ठेवलेला आहे, त्याच्यामुळं खूप छान असं बारीक होतं. कधी जर लाईट जर गेली तर मी शेंगदाण्यासुद्धा यातच कुटते. तर त्याच्यातच मी लसूण अद्रक बारीक केला आणि तुम्ही बघू शकता कांदा आणि जे टमाटर होतं आपण भाजून घेतलेलं ते छान असं मिक्सरमधून काढून घेतलं. खूप मस्त असं त्याचा कलर आला होता. गॅस चालू केला, गॅसमध्ये कढाई ठेवली, कढाईमध्ये तेल टाकलं आणि सगळ्यात अगोदर आपण जे लसूण अद्रक केलं होतं तेच टाकून घेतलं. त्याला चांगलं असं ब्राऊन कलरचं झाल्यानंतर आपण हे कांदा घालणार होतो, म्हणजे कसं लसूण अद्रकचा जो असतो ना कच्चेपणा तो सुद्धा जाणार होता. तेल गरम होतं आहे तोपर्यंत इथं मी पनीर कट करायला घेतले, चांगले असे चौकोनी चौकोनी इथं क्यूब काढून घेतले. आता हे जे पनीर आहे ना ते दुकानदारानं मला साठलेलं साठलेलं दिलं होतं की काय असं मला प्रश्न पडायला लागला नंतर जेव्हा मी कट करताना, कारण त्यानं मला एक क्यूब दिला नव्हता.
असे तुकडे तुकडे दिले होते. आता म्हणलं असं तिथं तर मी काय बोलले नाही, घरी आला मला हा प्रश्न पडला होता. असं कधी कधी काय होतं, जिथं बोलायचं तिथं आपण बोलत नाही आणि नंतर आपल्या लक्षात येतं अरे हे तर आपण तिथं बोललो असतो ना तर बरं झालं असतं. होतं कधी कधी असं माणसाकडून. क्यूब कट करून झाल्यानंतर तेल इकडं चांगलं गरम झालं होतं, थोडं गॅस स्लो करून घेतला आणि जे आपण अद्रक लसण केलं होतं पेस्ट ती त्याच्यामध्ये टाकून घेतली. आता एकदम गरम जर तेलामध्ये टाकली ना ती लगेच लाल होते, कच्चं पण त्याचं जात नाही, तर थोडंसं स्लो गॅसवर त्याला फ्राय करायचं. त्याच्यानंतर जो कांदा आणि टोमॅटो आपण प्युरी केली होती ती देखील याच्यामध्ये मी टाकून घेणार होते. आणि जे काजू आपण भिजत ठेवले होते, थोडा वेळ भिजत ठेवले ना काजूची छान अशी प्युरी, थोडा अगोदरच भिजू घालायचं. तर इथं मी भाजीचं सगळं तयार करण्याच्या अगोदरच इथं काजू मी भिजत टाकले होते. आता याच्यातनं कांदा आणि टोमॅटोची प्युरीसुद्धा त्याच्यात टाकली. चांगला का अद्रक आणि लसूण ब्राऊन झाल्यानंतर आणि जे आपलं मिक्सरचं भांडं आहे त्याच्यातच मी इथं काजू आहेत ना तो बारीक करायला घेतले. आता थोडेसे जास्त भिजले नव्हते, चांगले भिजले ना अजून छान असं त्याचं पेस्ट होतं. आता चांगले भिजले नसल्यामुळं मला ना हे पेस्ट करायला थोडंसं पाणी घालावं लागणार होतं. तर हे जे आहे ना दही आपलं साय असते, मी दह्या ह्याच्या तुपासाठी काढून ठेवते, तर ती अशी घट्ट झाली होती. शाही पनीर म्हणलं तर साय तर टाकायलाच टाकायलाच लागणार ना, तर साई तर मी टाकली होती. ती तुपासाठी काढत असल्यामुळे फ्रीजमध्ये ठेवून दिलेली होती, तर अशी घट्ट अशी झाली होती. चांगलं त्याला मेल्ट करून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडंसं तूप देखील इथं मी टाकायला घेतलं होतं, कारण तुपाचा फ्लेवर ना शाही पनीरमध्ये खूप मस्त असा येतो बरं का.
भिजलेल्या काजूची जी पेस्ट केली होती ना ती सुद्धा इथं टाकून घेतली.
त्याच्यानंतर मी इथं हे जे आपलं तुम्ही बघू शकता आणि मस्त असा वास यायला लागला होता, कारण साय सगळी मेल्ट झालेली होती आणि मला याच्यात थोडंसं तूप देखील घालायचं होतं. आता इथे मी शाही पनीर मसाला आणला होता. आता हा जो पनीर फक्त मसाला टाकला ना थोडं पनीर असं गोडसर लागतं, म्हणजे गुळवट गुळवट लागतं, त्याच्यामुळं मी नाही तर काळा मसाला देखील ॲड करणार होते, कारण आम्हाला थोडी तिखटच भाजी लागते बरं का. आणि घरी करतोय म्हणलं थोडीफार तर घरची चव यायलाच हवी ना, त्याच्यामुळं ते मसाला ॲड केला आणि त्याच्यानंतर हळदी टाकली. त्याच्यानंतर आपल्या घरचा काळा जो मसाला आहे तो देखील मी इथं ॲड करून घेतला. आणि तुम्हाला माहिती आहे का, मसाला भाजत असताना इतका छान फ्लेवर यायला लागला होता, कारण तूप टाकलं होतं आणि साय देखील टाकली होती. तूप टाकलं ना भाजीमध्ये वास खूप छान यायला लागतो आणि मस्त असं माझं इथं ना आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी शाही पनीरची इथं ग्रेव्ही तयारच होती. बाजूलाच मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, कारण त्याच्यामध्ये मी गार पाणी अजिबात टाकणार नव्हते, थोडंसं गरम करूनच टाकायचं. आणि इथे मी गरम पाणी ॲड केलं आणि त्याच्यानंतर मी घेतलं इथं चपात्या बनवायला. आता आपण हॉटेलला वगैरे गेलो ना आपल्याला नान वगैरे देतात पनीरसोबत खायला, पण ते नान खाई खाईपर्यंतच हडकून बी जाते आणि कडक पण व्हायला लागते. आणि बहुतेकदा काय होतं, आपण हॉटेलमध्ये गेलो ना प्रत्येक गोष्टीसाठी वाट बघत बसावं लागते. अगोदरची ऑर्डर दिली ती संपून जाते आणि दुसऱ्या ऑर्डरसाठी तर आपल्याला वेट करावं लागतं. तर घरी जेवलेली ना मजा वेगळीच असते. खूप दिवस झाला आजकाल मी बाहेर जायचंच बंद केलं आहे, बहुतेकदा तर घरीच राहते, घरीच जेवण बनवते. काही पाहिजे असेल तर ते सुद्धा घरीच बनवायचं ट्राय करते.
तर आज पण तसंच हॉटेलला जायचं, चल धनी म्हणत होते, चल तुला बाहेर काहीतरी खाऊन घालून आणतो. पण मला आजकाल बाहेर जाऊन खायचं मनच होणं म्हणजे काहीतरी बाहेरचं असं भावेन असंच झालं आहे. तर मी ना तेवढं टाळता येईल ना तेवढं टाळतेच बाहेर जायचं. तर आता पनीरची इथं भाजी मस्त अशी बनवलीच होती, तर म्हणलं त्यात त्याच्यासोबत नानसारखंच इथं काहीतरी करून घ्यावं. जे पीठ तिंबलं होतं त्याच्यामध्ये एकदम बारीक अशी इथं कोथिंबीर थोडीशी टाकली होती आणि न पीठ लावता फक्त तेल लावून इथं मी पोळ्या केल्या होत्या मस्त अशा. भाजी तर उकळतच होती तिकडं, म्हणून म्हणलं त्याच्यामध्ये पनीर टाकून घ्यावं. गॅस थोडा स्लो केला आणि स्लो गॅसवरच मी ही भाजी उकळली होती, कारण मी ऑलरेडी गरम पाणी टाकलं होतं. तर पाणी टाकल्या टाकल्याच उकळायला लागलं होतं आणि जास्त उकळली ना भाजीवरचं सगळं तेल जाते. तर थोडंसं स्लो गॅसवरच केलं होतं आणि भाजी थोडं बंद करण्या अगोदर मी त्याच्यामध्ये पनीर टाकलं. थोड्या वेळ उकळी येऊ दिली आणि नंतर गॅस बंद करून घेतला. इकडं माझ्या चपात्या झाल्याच होत्या. आता मला सोबतच भाकरी पण मी बनवून घेतली होती, कारण मला भाकरी खावीशी वाटत होती. सगळं पनीर वगैरे झाल्यानंतर किचन वगैरे आवरून घेतलं आणि इथं कोथिंबा कोथिंबीर बारीक करून टाकली. सोबतच इथं कांदा, काकडी, लिंबूसुद्धा कट करून घेतला होता. आता फक्त जेवण करायची तयारीच होती. तर एवढं सगळं केल्यानंतर जेवायलासुद्धा घ्यायचं होतं. तर सगळं सगळं रेडी करून घेतलं आणि जेवायला नेऊन ठेवलं. तोपर्यंत शिवम तर वाटच बघत होता, कारण त्याला पनीर खूप जास्त आवडतं. त्याच्यासाठी स्पेशल ताट आणलेले, मग त्याला अगोदर वाढून दिलं आणि नंतरच आम्हाला वाढायला घेतलं. आणि खूप छान आणि टेस्टी झाली होती पनीरची भाजी बरं का. हॉटेलला लाजवल अशी पनीरची भाजी झाली होती. तुम्ही पण ट्राय करा. पनीर मसाल्यासोबतच घरचा मसाला देखील थोडासा ॲड करायचा आणि दाखवल्याप्रमाणे काजूची प्युरी, टमाटर कांद्याची प्युरी, लसण पेस्ट टाकायची. मग काय हॉटेल जायची गरजच पडणार नाही. तर मी सुद्धा घरीच बनवली होती. सोबतच राईससुद्धा बनवला होता, पण इथं मी ताटाला काय वाढला नव्हता, कारण राईस तर नंतर खाणार होतो. तर मस्त अशी माझी इथं पनीरची प्लेट तयार होती. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.